Tumhari raftar bahut tej hai. मुझे जहां पहुंचना है उसके लिए ये रफ्तार बहुत जरूरी है।
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये जितू क्रिएशनमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल की आजचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, दोन ॲप्लिकेशनची गरज आहे. तर त्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी VPN connect करून घ्यायचे. VPN connect केल्यानंतर तुम्हाला capcut ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचे. capcut application open केल्यानंतर तुम्ही बघू शकता की तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस बघायला मिळून जाईल. तर न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे आणि ते तुमची जी इमेज आहे ती इथे ॲड करायची आणि नंतर मग मी दिलेलं सॉन्ग इथे ॲड करायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता इथे सर्व काही असं अशा प्रकारे ॲड केलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर रेशो जो आहे तर तो रेशो 9:16 एवढा ठेवायचा आहे आणि ते झाल्यानंतर डनवरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे. आणि इथे एक आपला डायलॉग आहे मित्रांनो, बघू शकता. तर हे ते टेक्स्ट कसं ॲड करायचं, तर आपल्याला काय करायचं आहे, तर टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. टेक्स्टवरती क्लिक करून ते बघू शकता आपल्याला मी इथे ॲड केलेलं आहे टेक्स्ट. तर इथे बघू शकता ॲड टेक्स्ट नावाचं ऑप्शन तुम्हाला मिळून जाईल. तर त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि ते तो डायलॉग टाकायचा आहे, तुम्हारी रफ्तार बहुत तेज है. ती डायलॉग टाकल्यानंतर त्या डायलॉग जिथून सुरू होतोय आणि जिथे थांबतोय तर तिथे आपल्याला बीट ॲड करायचे. ते बघू शकता इथून डायलॉग सुरू होतोय आणि ते थांबतोय. तर ॲड झाल्यानंतर तुम्हाला आता काय करायचं आहे, टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे आणि टेक्स्ट ॲड केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ॲनिमेशनवरती क्लिक करायचं आहे. ॲनिमेशनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही थोडंसं लोड होईल. तुम्ही बघू शकता इथे एक ॲनिमेशन आहे. तर त्या ॲनिमेशनवरती क्लिक करून त्या ॲनिमेशनची जी लेंथ आहे ती फुल ठेवायची मित्रांनो. आणि ते झाल्यानंतर इथं बघू शकता त्याच्या शेजारी फोंटचं ऑप्शन तुम्हाला मिळून जाईल. तर त्या फोंटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इथे बघू शकता ARNO नावाचं फोंट आहे. तर ते इथे ॲड करून घ्यायचं आहे आणि डनवरती क्लिक करायचं आहे. ते झाल्यानंतर हे सिम्पली असं थोडंसं स्क्रोल केल्यानंतर इथे कॉपी नावाचं ऑप्शन तुम्हाला मिळून जाईल. तर त्या कॉपी नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि ते झाल्यानंतर हे अशा प्रकारे ते कॉपी करायचे आणि नंतर इथे ॲड करून टाकायचे. आणि केल्यानंतर मग सिम्पली ते स्टाईलवरच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथून तुम्ही ते चेंज करायचं आहे. त्या पुढचा डायलॉग घ्यायचा आहे, ते तुम्हाला ॲड करायचा आहे. तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे सर्व काही केलेलं आहे. इथे सुद्धा मित्रांनो तसंच करायचं आहे आपल्याला. आता ते झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पली इथे एक स्प्लिट द्यायची आहे 10 सेकंदावर आणि स्क्रोल थोडंसं इकडे केल्यानंतर ते 12 सेकंदापेक्षा एक स्प्लिट द्यायची आहे. आता ते झाल्यानंतर इथे याच्यावरती क्लिक करायचं आहे ऑप्शनवरती. क्लिक केल्यानंतर थोडंसं लोड होईल. ते झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते पहिल्या नंबरचं जो इफेक्ट आहे तो इथे ॲड करायचा आहे. तर ट्रेम्बल झूम त्या इफेक्टचं नाव आहे आणि त्याची लेंथ जी आहे ती तुम्ही बघू शकता 0.9 सेकंद एवढीच ठेवायची आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं इकडे स्क्रोल करायचं आहे आणि परत इथे याच्यावरती क्लिक करून 2 नंबरचं जे इफेक्ट आहे तो इथे ॲड करून घ्यायचा आहे आणि याची लेंथ फुल ठेवायची आहे. तर डनवरती क्लिक करायचं आहे आणि ते झाल्यानंतर आता इथे आपल्याला एक टेक्स्ट ॲड करायचे आहे, ते म्हणजे डॉन टेक्स्ट ॲड करायचे आहे. तर अशाच पद्धतीने टेक्स्ट ॲड करायचे आहे, ते याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि नंतर इथून टेक्स्ट ॲड करू शकता तुम्ही. अशा प्रकारे टेक्स्ट ॲड करायचे आहे आणि ह्याला ॲनिमेशन जे आहे ह्याला सुद्धा ॲनिमेशन तेच द्यायचं आहे जे आपण मागच्या सर्व टेक्स्टला दिलेलं आहे तेच. ते डनवरती क्लिक करायचे आणि ते झाल्यानंतर आता तुम्हाला काय करायचे, बॅक यायचे. बॅक आल्यानंतर तुम्हाला इफेक्टमध्ये जायचे. इफेक्टमध्ये गेल्यानंतर तुम्ही बघू शकता ड्रीमी ग्लो हा इफेक्ट मी इथे ॲड केलेला आहे. तर हा तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये मिळून जाईल. तर इथे थोडंसं लोड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता, इथे तुम्ही बघू शकता तुमचा फर्स्ट नंबरलाच इफेक्ट तो आहे. तर ड्रीमी ग्लो, तर हा इफेक्ट इथे ॲड करायचा आहे. ॲड केल्यानंतर तुम्ही याची ॲडजस्टमेंट बघू शकता. तर अशा प्रकारे सर्व काही ॲड करायचं आहे. ॲड केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पली डनवरती क्लिक करायचं आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, परत अजून एक इफेक्ट ॲड करायचा आहे तुम्हाला इथे व्हिडिओ इफेक्टच. तर चॉर्मॅटिक हा इफेक्ट इथे तुम्हाला ॲड करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता हा तो इफेक्ट आहे. थोडंसं तुम्हाला स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला खाली इथे मिळून जाईल तो इफेक्ट. डनवरती क्लिक करायचं आहे. ह्याची सुद्धा ॲडजस्टमेंट तुम्ही पाहू शकता, काही अशा प्रकारे करायचे आहे आणि ते डनवरती क्लिक करायचं आहे. आणि ते झाल्यानंतर तुम्ही बघू शकता इकडे आपल्याला ह्या इफेक्टची लेंथ जी आहे ती शेवटपर्यंत ठेवायची आणि ह्या इफेक्टची लेंथ जी आहे ती एवढीच ठेवायची आहे. ठीक आहे, आता ते झाल्यानंतर इथं काही ॲनिमेशन आपल्याला ॲड करायचे आहेत. तर ॲनिमेशन ॲड करण्यासाठी ॲनिमेशन आपल्याला लास्टच्या इमेजवर ॲड करायचं आहे. तर सिम्पली असं याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करून इथे कॉम्बोवरती क्लिक करायचे. कॉम्बोवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता फर्स्ट नंबरचं ॲनिमेशन जे आहे ते इथे ॲड करायचं आहे तुम्हाला पॉपिंग कॅन्डी नावाचं आणि डनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं हे करायचं आणि कोणत्या पण एका इमेजवरती इथं क्लिक करायचं आपल्याला. क्लिक केल्यानंतर थोडंसं स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं आपल्याला फिल्टर आणि ॲडजस्ट हे दोन ऑप्शन तुम्हाला बघायला मिळतील. तर त्या दोन्हीपैकी एका ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करू शकता. ठीक आहे, आता क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघू शकता फिल्टरमध्ये आपण स्टार्टिंगला आल्यानंतर इथे हा जो फिल्टर आहे 4K, तर हा फिल्टर इथे या फिल्टरवरती क्लिक करून तुम्हाला इथे कोपऱ्यामध्ये अप्लाय टू ऑलचं ऑप्शन मिळून जाईल. तर त्या अप्लाय टू ऑलच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ते झाल्यानंतर तुम्ही बघू शकता ॲडजस्टवरती क्लिक करायचे तुम्हाला. ॲडजस्टवरती क्लिक केल्यानंतर शार्पन जे आहे तर त्याची जी लेंथ आहे ती तुम्ही एवढी ठेवू शकता आणि याच्यात सुद्धा अप्लाय टू ऑलवरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, आणि डनवरती क्लिक करायचं आहे. ते झाल्यानंतर तुमचं काय होईल, जे आपण फिल्टर ॲड केला आणि ॲडजस्टमेंटमध्ये शार्पन जे ॲड केलं तर ते ऑल इमेजवरती इथे सेट होऊन जाईल. ते झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता इमेजवरती क्लिक करून ॲडजस्टवरती क्लिक करायचं आहे आणि इथे बघू शकता व्हिडिओ क्वालिटी आहे, व्हिडिओ क्वालिटी नावाचं ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करून रिड्यूस इमेज नॉईस सिलेक्ट करून स्ट्रॉंगवरती क्लिक करायचे आणि सेव्ह करायचे. ठीक आहे, ह्या इमेजला आपल्याला मित्रांनो तसंच करायचं आहे, व्हिडिओ क्वालिटीवरती सेम सेम तसंच करायचं आहे, स्ट्रॉंगवरती आणि डन करायचं आहे. ह्या इमेजला मित्रांनो आपल्याला तसंच करायचं आहे. आता ते झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ह्या इमेजवरती क्लिक करायचं आहे आणि ते स्टार्टिंगला बघू शकतो तुम्हाला इथे की ॲड करायची आहे. तिथे की ॲड केल्यानंतर तुम्हाला एंडिंगला यायचं आहे इमेजच्या आणि ते सुद्धा देखील एक की ॲड करायची आहे. मित्रांनो बघू शकतो इथं आपण की ॲड केलेले आहे. की ॲड करून आपल्याला काय करायचं आहे, ही जी इमेज आहे ही इमेज ही झूम करून घ्यायची आहे. झूम केल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे इमेज आपली झूम होऊन जाईल आणि ग्राफवरती क्लिक करायचं आहे आपल्याला. ग्राफवरती क्लिक करून थोडंसं इथं लोडिंग होईल. ते झाल्यानंतर इझी इन हे तुम्हाला नावाचं ऑप्शन मिळून जाईल, इझी इन. तर त्याच्यावरती क्लिक करायचे आणि डनवरती क्लिक करायचे. अशा प्रकारे झाल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपला व्हिडिओ रेडी आहे. तर सिम्पली आपला व्हिडिओ काय करायचे, तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता, इथून तुम्हाला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे व्हिडिओ. तुम्ही तुमच्या याने क्वालिटी ठेवू शकता 2K 4K. ते झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं असेल असा व्हिडिओ डाउनलोड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्कीच कळवा की व्हिडिओ कसा आहे ते.